सांगलीत डबल मर्डर झाला. उत्तम मोहितेंना मारणाऱ्या शाऱ्याला मोहितेंच्या पुतण्याने संपवलं अशा अनेक बातम्या कालपासून माध्यमांवर फिरत होत्या. त्यातून सांगलीत खून का बदला खून असं प्रकरण झाल्याचं समोर आलं होतं. पण या प्रकरणात एक नवीन अपडेट समोर आली आहे आणि ती ही की आरोपी शाऱ्याचा मृत्यू मोहितेंच्या पुतण्याच्या हल्ल्यात झाला नाही तर एका वेगळ्याच आणि विचित्र कारणावरून झाला. त्याचबरोबर ही हत्या शाऱ्याने घडवून आणली नसून त्याने उत्तम मोहितेंच्या कट्टर दुश्मनाच्या नेतृत्वात हा हल्ला केलाय. त्यामुळे आता मोहिते हत्या प्रकरणातला हा नवीन ट्विस्ट काय आहे? शाऱ्याचा खून कुणी केला? पोलिसांनी शाऱ्याच्या हत्येचा उलगडा कसा केला? ह्याबद्दल पोलिसांना माहिती कशी मिळाली? शाऱ्या ज्या मुख्य आरोपीसोबत हल्ला करण्यासाठी आला होता तो आरोपी कोण? त्याची उत्तम मोहितेंसोबत दुश्मनी का झाली? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. तर झालं असं की उत्तम मोहिते आणि गणेश मोरे हे दोघे एकाच एरियात म्हणजेच इंदिरानगर परिसरात राहायचे. हा गणेश मोरे म्हणजेच रात्री झालेल्या हल्ल्याचा मास्टरमाइंड आणि तो उत्तम मोहितेंचा कट्टर दुश्मन आहे. मृत उत्तम मोहितेंवर सरकारी कामात अडथळा आणणे, बलात्कार, विनयभंग, मारामारी असे एकूण 9 गुन्हे दाखल आहेत. सोबतच त्यांच्यावर हद्दपारीची कारवाई सुद्धा झालेली होती. तर गणेश मोरेवर हत्येची 2 आणि हत्येच्या प्रयत्नाचे 6 असे एकूण 8 गुन्हे दाखल आहेत. म्हणजेच गणेश आणि उत्तम हे दोघंही अट्टल गुन्हेगार आणि एकमेकांचे प्रतिस्पर्धी होते. पण उत्तम मोहिते हे त्यांच्या आंदोलनांमुळे सांगलीत लोकप्रिय होते. कधी साडी घातलेल्या पुरुष कार्यकर्त्यांसह, कधी अर्धनग्न कार्यकर्त्यांना घेऊन, कधी गाढवांना सोबत घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर केलेल्या आंदोलनांमुळे ते सांगलीत कायमच चर्चेत असायचे. पण गणेश मोरे आणि उत्तम मोहिते यांच्यात गेल्या काही महिन्यांपासून वर्चस्वाची लढाई सुरू होती. दिवसेंदिवस त्यांचा हा संघर्ष वाढतच होता आणि तितक्यात दिवस आला 10 नोव्हेंबर म्हणजेच कालचा. काल उत्तम मोहितेंचा वाढदिवस होता. त्यानिमित्त मोहिते शहरभर फिरून शुभेच्छा स्वीकारत होते. त्याच दरम्यान संध्याकाळी 7 वाजता गणेश मोरे आणि उत्तम मोहिते समोरासमोर आले. त्यांच्यात शिवीगाळ झाली आणि गणेश मोरे मोहितेंच्या अंगावर धावून गेला. वाद वाढणार तोच मोहितेंचा पुतण्या योसेफ सतीश मोहिते याने मध्यस्थी करून तो वाद तात्पुरता मिटवला. दोघंही आपल्या वाटेला निघाले, पण गणेशच्या डोक्यातून मोहितेबद्दलची खुन्नस गेली नव्हती. आज मोहितेचा गेम करायचा हे त्यानं ठरवलंच होतं. गणेशने लगेच शाहरुख शफीक शेख उर्फ शाऱ्याला त्याच्या इतर साथीदारांसह बोलवून घेतलं आणि मोहितेच्या खुनाचा प्लॅन बनवला. संध्याकाळी उत्तम मोहितेंच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या घराशेजारी स्टेज लावून वाढदिवसाचा कार्यक्रम ठेवला होता. केक कट करून आलेल्या पाहुण्यांच्या भेटीगाठी घेतल्यानंतर रात्री 11:45च्या दरम्यान गर्दी कमी झाल्यानंतर उत्तम मोहिते त्यांच्या घरासमोर उभे होते. तितक्यात ठरलेल्या प्लॅनप्रमाणे गणेश, शाऱ्या आणि इतर 6 आरोपी हातात चाकू घेऊन उत्तम मोहितेंच्या दिशेने धावत आले. त्यांना पाहून उत्तम मोहिते जीव वाचवण्यासाठी घरात शिरले. ते दाराची कडी लावत होते, पण त्याआधीच हल्लेखोर दाराला धक्का देत आत शिरले. मोहिते घराच्या किचनमध्ये पळत गेले. त्यांच्या मागं हल्लेखोरही गेले आणि ते उत्तम मोहितेंवर चाकूने वार करू लागले.
त्यांच्या छातीत, पोटात आणि हातावर चाकूने वार झाले. धावपळ पाहून घरात शिरलेला मोहितेंचा पुतण्या योसेफने गणेश आणि इतर लोकांना अडवण्याचा प्रयत्न केला, पण हल्लेखोरांनी त्याला ढकलून दिलं. आता या सगळ्यात हल्लेखोरांपैकी एक असलेल्या शाऱ्याला उत्तम मोहितेंच्या पुतण्याने संपवलं असं सांगण्यात आलं. पण जेव्हा पोलिसांनी उत्तम मोहितेंच्या घरात लावलेला CCTV camera तपासला तेव्हा एक विचित्रच प्रकार समोर आला. हल्ला करायला आलेल्या सगळ्या आरोपींकडे गुप्त्या होत्या. उत्तम मोहितेंवर हल्ला करत असताना सगळेच जण एकदम आक्रमक होते. सगळेच मोहितेंवर वार करत होते. तितक्यात एका हल्लेखोराची गुप्ती शाऱ्याच्या मांडीत खोलवर घुसली. त्याच्या मांडीला रक्ताच्या धारा लागल्या. शाऱ्याने मोहितेंवरचा हल्ला थांबवला आणि तो लंगडत लंगडत घराबाहेर आला आणि दारातच कोसळला. त्याच्या मांडीतून रक्त सांडत होतं आणि हे सगळं चित्र मोहितेंच्या घराच्या CCTVमध्ये रेकॉर्ड झालं. नंतर त्याच्या पाठोपाठ गणेश आणि बाकी हल्लेखोरही मोहितेंच्या घराबाहेर आले आणि जखमी शाऱ्याला घेऊन पसार झाले. इकडे गंभीर जखमी झालेल्या उत्तम मोहितेंना पुतण्या योसेफ आणि इतरांनी सांगलीच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, पण त्याला तपासल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. तेवढ्यात जखमी शाऱ्यालाही त्याच दवाखान्यात उपचारासाठी आणलं गेलं. त्याला आणलं तेव्हा तो बेशुद्ध पण जिवंत होता. डॉक्टरांनी त्याच्यावर उपचार सुरू केले, पण मध्यरात्री त्याचाही जीव गेला. पण ह्या दोन मर्डरची मिस्ट्री कशी सोडवावी हा प्रश्न पोलिसांसमोर उभा राहिला होता. पण उत्तम मोहितेंच्या घरातील CCTV कॅमेरामुळे सगळे कोडे उलगडले गेले. रात्री उशिरा मृत मोहिते यांच्या पत्नी ज्योती मोहिते यांनी पोलिसात गणेश मोरे, शाहरुख उर्फ शाऱ्या शेख, सतीश लोखंडे, यश उर्फ बन्या लोखंडे, अजय घाडगे, जितेंद्र लोंढे, योगेश शिंदे आणि समीर ढोले या 8 जणांविरुद्ध तक्रार दिली. त्यानुसार पोलिसांनी 8ही आरोपींवर गुन्हे दाखल केले. शहरातून काही संशयितांना ताब्यात घेतलं असून आरोपींना पकडण्यासाठी पथकं रवाना करण्यात आली. पण हे प्रकरण समोर आल्यानंतर खून करण्यासाठी आलेल्या शाऱ्याचा खून उत्तम मोहितेंच्या पुतण्याने केला नसून शाऱ्याच्याच साथीदारांमुळे झाला हे स्पष्ट झालं. दरम्यान ह्या दोन विचित्र खुनांबद्दलचं तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही कार्यारंभावर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.